दिली आहुती गांधींनी हात कामी लागले, शरदचंद्र चांदणे किती झोपडीत पेरले. दिली आहुती गांधींनी हात कामी लागले, शरदचंद्र चांदणे किती झोपडीत पेरले. माय मराठी जनतेसाठी झुंजतोय सामना, महाराष्ट्राच्या महतीसाठी कुठली विजयी करण्यावर
आमचा घेतला ना
निवडून भाऊ खेडेकर निशाणी मशाल आहे बर, निवडून भाऊ खेडेकर निशाणी मशाल आहे बर, निशाणी मशाल आहे. निशाणी मशाल आहे. निवडून भाऊ खेडेकर निशाणी मशाल आहे बर, निवडून भाऊ खेडेकर निशाणी मशाल आहे बर.
सस्नेह नमस्कार. भारतीय राष्ट्रीय काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष तथा मित्र पक्षांचे अर्थात महाविकास आघाडीचे बुलढाणा लोकसभा मतदारसंघाचे अधिकृत उमेदवार नरेंद्र दगडू खेडेकर असून त्यांची निशाणी आहे मशाल, मशाल, मशाल. तर लक्षात ठेवा, येत्या सव्वीस एप्रिल दोन हजार चोवीस शुक्रवार रोजी आपण मशाल या निशाणी समोरील बटन दाबून त्यांना प्रचंड बहुमतांनी विजयी करा, विजयी करा, विजयी करा, ही नम्र विनंती. निशाणी आहे मशाल, मशाल, मशाल. हाती घेऊ मशाल रे, पाप जाळू खुशाल रे, जय भवानी. पक्ष फोडणारे नको. प्रचंड बहुमतांनी विजयी करा, विजयी करा, विजयी करा.
त्यांना मी आवाहन करतो महाविकास आघाडीच्या वतीनं की लोकशाही वाचवण्यासाठी व संविधान टिकवण्यासाठी सर्व मतदारांनी महाविकास आघाडीला मतदान करावं अशी मी त्यांना विनंती करतो. आणि महाविकास आघाडीला मिळणारा प्रतिसाद हे पाहून अ, आंबेडकर म्हणतात, देशाचं हित हित साधताना पक्ष व पुढाऱ्याला महत्त्व देऊ नका व महाविकास आघाडीला मतदान करा, मशालला मतदान करा असं मी सर्व मतदारांना आवाहन करतो. आपलं मतदान वाया घालू नका. येणाऱ्या सव्वीस तारखेला नरेंद्र खेडेकर यांच्या मशाल ह्या निशाणी समोरील बटन दाबून त्यांना प्रचंड बहुमताने विजय करा असं मी सर्व मतदारांना विनंती करतो. जय भीम.
जय.